दोन्ही टीम चला आपण अ, मैदानामध्ये जाऊन लाईन अप करून घ्या आणि यानंतर अ, यानंतर सर्व
मार्गदर्शन योग्य असेल का त्या रस्त्यावर पैसे खाल्ले, हे केलं, ते केलं, हा बरोबर.
फोटोशूट होत आहे. तर संजयजी पाटील ही तिथे उपस्थित आहेत.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
बाजूने अभिलाष शेखर ठाकरे तो दुसऱ्यांदा क्वालिफाय झाला. या अगोदर राजमाता जिजाऊ टीम सुद्धा गेल्या वर्षी क्वालिफाय झालेला. ते मात्र कॉल दिला जाईल टीम विहान स्ट्रायकर कडनं. साहेबांच्या शुभहस्ते टॉस या ठिकाणी होतोय. कॉल दिलाय शेखरनं, टॉस जिंकलाय तो टीम जिंकलाय टीम कुणबी इलेव्हन संघानं. तर फलंदाजी करताना किती धावांपर्यंत रोखण्याचा समोर किती धावा मनामध्ये असतील टार्गेट?
कमीत कमी तरी साठ सत्तर प्लस जाण्याचा प्रयत्न करू. बघू आता काय होतं.
ओके, तर तर अ, शेखर, टॉस जिंकला असता तर काय निर्णय असता?
आम्ही सर्वचे सर्व टॉस हारलोय, पण सगळ्या मॅच जिंकलोय.
अप्रतिम. आणि अ, शुभेच्छा असतील तुला. मी जास्त वेळ घेणार नाहीये. जवळजवळ पावणे सहा वाजून गेले. सर्व मान्यवरांनाही विनंती करेन की.
माधवजी ठाकरे साहेब यांना, सर यांना या ठिकाणी मात्र सन्मानित केलं जात आहे. पंचप्रमुख म्हणून त्यांचा या ठिकाणी मात्र सन्मान केला जातोय. ठीक सर, आपण सुद्धा या.
छान नाव आहे.
त्यानंतर या स्पर्धेमध्ये खऱ्या अर्थानं आम्ही आजचा अंतिम दिवस होतो, परंतु धीरज यांना सुद्धा सन्मानित करण्याची विनंती मी संपूर्ण स्पर्धा खऱ्या अर्थानं ज्यांनी युट्यूबच्या माध्यमातून आमच्यापर्यंत आणि संपूर्ण जे युट्यूबच्या माध्यमातून प्रेक्षक जॉईन होते, जी युट्यूब केली, मी पुन्हा एकदा मान्यवरांना विनंती करतो की आपण सुद्धा त्यांना या ठिकाणी सन्मानित करायचं आहे. चला या असतील तर काका आहेत ते येत आहेत, त्यांना सन्मानित करण्याची विनंती मी मान्यवरांना करतो. या ठिकाणी अजिंक्य मुका शुभ सन्मानित केलं जाते मान्यवरांच्या शुभ हस्ते.
सन्मान या ठिकाणी करायचा आहे. पुढे बसायचं. अ, मनीष शुभलटे ठरलाय उत्कृष्ट फलंदाज कुणबी क्रिकेट लीग पर्व दुसरं उत्कृष्ट. सुरेंद्रजी काठोळे यांच्या अ, पुढची ट्रॉफी
इकडे पुढे बघ, असं तोंडात बोटा नाही काढायची, नाक पुसायचं नाही.
हजार रुपये. तदनंतर अ, निखिल राऊत यांच्याकडनं ते दोन षटकार, त्याकरता ही दोनशे रुपये. ते पारितोषिक वैयक्तिक पाटील जो ठरला. तदनंतर
एसपीएमबी कुणबी फाय एसपीएमबी कुणबी जय मल्हार जय मल्हार टीम आणि तदनंतर पुढील टीम आहे शिवतेज. चला असतील तर मी या ठिकाणी विनंती नेता आहेत त्यांना या ठिकाणी मात्र हे पुरस्कृत केलं जात आहे. तदनंतर पुढील टीम आहे का तदनंतर पुढील टीम आहे श्री छत्रपती. तदनंतर पुढील टीम आहे एंटरप्राइजेस. दीपेंजी मोकाशी नाही आहेत.
हा टॉपी झाला.
वाजवायचे या टीम करिता दर्जेदार परफॉर्मन्स त्यांच्या माध्यमातून सुद्धा. आणि राहुल पाटील यांच्याकडनं खऱ्या अर्थानं गेल्या वर्षी सुद्धा या स्पर्धेमध्ये मात्र टीम स्पॉन्सर करण्यात आली होती. आणि याही संपूर्ण मान्यवरांना की आपल्या शुभहस्ते आपण निखिल बागुल याला man of the match man of the सिरीजचं price देऊन या ठिकाणी आपण सन्मानित करायचं आहे. दर्जेदार परफॉर्मन्स गेल्या हंगामामध्ये सुद्धा अप्रतिम खेळ केलेला आहे. याही हंगामामध्ये त्याच्या माध्यमातून खूप चांगला खेळ बघायला.
या ठिकाणी दिली जाते. सर्व संघ मालकांना ही विनंती करेन, सत्यवानजी भोईर असतील, तसेच बंटी आठवले सर असतील, तसेच निखिलजी राऊत सर असतील, त्यानंतर सुशांतजी पाटील असतील, त्यांचे सर्व मान्यवर त्यांना मी विनंती करेन की ही ट्रॉफी या ठिकाणी देण्यात येत आहे. चॅम्पियन ठरलाय टीम विहान स्ट्रायकर. कॅप्टन्सी मध्ये सलग दुसरं वर्ष शेखर.